नाम फाउंडेशनकडून जिल्ह्यातील पूरग्रस्तांना किराणा किटचं वाटप. सणासुदीच्या काळात नामची मदतीतून गरजूंना मिळतोय दिलासा. अतिवृष्टीनं जिल्ह्यात मोठं संकट ओढवलंय. शेतकऱ्यांची पिकं, शेतजमिनी, घरं, अन्नधान्य, जनावरे वाहून गेली आहेत. या संकटाच्या परिस्थितीत नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून पूरग्रस्तांना आधार दिलाय. लातूर जिल्ह्यातील विविध गावात जाऊन ज्या नागरिकांच्या घरात पाणी शिरून नुकसान झालंय त्या कुटुंबाला किराणा किटचं वाटप केलंय. त्यामुळे गरजूंना आधार व दिलासा मिळालाय. नाम फाउंडेशनचे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या नागरिकांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. नागरिकांनी व शेतकऱ्यांनी हिंमत सोडू नये असं आवाहन करत त्यांनी समाजातील दानशूर व्यक्तींनी मदतीसाठी पुढे यावं असं आवाहन केलंय. सोबतच संकटाच्या काळात शेतकऱ्यांनी व नागरिकांनी धीर सोडू नये, आम्ही आपल्या सोबत आहोत असा विश्वास व्यक्त केलाय. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी व नागरिकांना नाम फाउंडेशनच्या माध्यमातून मदत करण्यात येते. पहिल्या टप्प्यात पूरग्रस्त नागरिकांना किराणा किटचं वाटप करण्यात येत आहे. प्रशासनाकडून पूरग्रस्त नागरिकांची माहिती घेऊन पूरग्रस्त भागातील कुटुंबांना तांदूळ, डाळ, तेल, मसाले, चहा, साखर आदी जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असलेली किट्स देण्यात आली. फाउंडेशनचे कार्यकर्ते गावोगावी जाऊन थेट लाभार्थ्यांच्या हातात मदतीचं साहित्य पोहोचवत आहेत. लातूर जिल्ह्यातील शिरूर, अनंतपाळ, साकोळ, धणेगाव, वडवळ, निलंगा, तळीखेड, काटे जवळगा, इनामवाडी आदींसह विविध गावात जाऊन किराणा सामानाच्या किटचं वाटप करण्यात आलंय. अशा कठीण काळात नाम फाउंडेशनसारख्या संस्थांकडून होत असलेली ही मदत पूरग्रस्तांसाठी दिलासा देणारी ठरतीये. नाम फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक विलास चामे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, रामलिंग शेरे, विश्वनाथ खंदाडे, जयंत पाटील, विठ्ठल बोयने, डॉक्टर हर्षवर्धन राऊत, प्रमोद घायाळ व नामचे पदाधिकारी यांनी गावोगावी जाऊन नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यांना धीर दिला. आगामी काळात रब्बीसाठी पेरणीची नाम फाउंडेशनकडून मदत देण्यात येणार असल्याचं देखील नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी जाहीर केलं.